नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टतर्फे साताऱ्यामध्ये इंजिनियर डे अनोख्या पद्धतीनं साजरा केला जाणार आहे. खरं तर उद्योग विश्वामध्ये अत्यंत नावाजलेली असलेली ही ट्रस्ट मराठी उद्योजकांना व्यवसाय वृद्धीसाठी महत्त्वाची सहकार्याची भूमिका बजावते. उद्योजकांना मार्गदर्शन देण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचं वेळोवेळी मार्गदर्शन तसेच सहकार्य देण्याचं काम सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टतर्फे करण्यात येत आहे. या अनुषंगानं सातारा जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये वीस सप्टेंबर रोजी अभियंता दिनाच्या औचित्यानं साताऱ्यातील अभियंत्यांचे सत्कार राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले तसेच आमदार महेश शिंदे व विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न होणार आहे. वास्तविक राज्यामध्ये खरं तर अभियंत्यांच्या अनुषंगानं राज्याच्या शासकीय कंत्राटदारांची थकीत बिलं प्रलंबित असताना या अनुषंगानं अभियंत्यांचा सत्कार घेण्याचा घाट सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीनं साताऱ्यामध्ये घेतल्यामुळं राज्याचं लक्ष या कार्यक्रमाकडे लागून राहिलं आहे. सण समारंभाच्या पार्श्वभूमीवरती अभियंत्यांना त्यांच्या थकीत बिलापोटी राज्यभर आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. साताऱ्यामध्ये या अनुषंगानं महाराष्ट्र राज्य कंत्राटी कर्मचारी महासंघानं अधिवेशन भरवत आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. एकूणच अद्याप देखील राज्य सरकारकडून कोणत्याही पद्धतीमध्ये अभियंत्यांनी केलेल्या कामकाजासंदर्भात त्यांची थकीत बिलं देण्याचं कोणतंही आश्वासन अद्याप दिलेलं नाही किंवा त्याची पूर्तता देखील केली नाही. यामुळं यावर्षी अभियंता दिनी सातारा सातारा जिल्ह्यामध्ये अभियंता दिन म्हणावा तितक्या मोठ्या उत्साहात साजरा झाला नसल्याचं चित्र पाहायला मिळालं. तर दुसऱ्या बाजूला सॅटर्डे क्लब ऑफ ग्लोबल ट्रस्टतर्फे सातारामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्याच हस्ते या अभियंत्यांचा सत्कार केला जाणार आहे. तसेच अभियंता क्षेत्रामध्ये नवीन नवीन संधी आणि या संदर्भातलं महत्त्वपूर्ण मार्गदर्शन देखील केलं जाणार आहे. या अनुषंगानं सातारा येथील एका हॉटेलमध्ये पत्रकार परिषदेचं नुकतंच आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सॅटर्डे क्लब ऑफ ग्लोबल ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली. पाहूयात नेमके पदाधिकारी काय म्हणाले.
नमस्कार, मी गिरीश उगले, सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीनं तुम्हाला सर्वांना आव्हान करतो की वीस सप्टेंबरला जिल्हा परिषद हॉलला साताऱ्यामध्ये इंजिनियर्स डे आम्ही साजरा करत आहोत. मिळून सातारा सी एस टी व इतर सर्व मेंबर मिळून एकत्र हा कार्यक्रम करत आहोत. हे कार्यक्रम करत असताना एक रूपरेषा अशी आम्ही आखलेली आहे की बांधकाम क्षेत्रामध्ये होऊ घातलेले बदल व त्या पद्धतीने होऊ घातलेले नवीन आयोजक किंवा टेक्नॉलॉजी असेल, याबाबतीत डिस्कशन्स होतील, पॅनल डिस्कशन्स होतील, वेगवेगळे प्रकारचे लिमिटेड स्टॉल तुम्हाला बघायला मिळू शकतील. आणि ह्या देवाणघेवाणीमुळे इतर राज्यातनं, इतर शहरामधनं साधारणतः तीनशे ते चारशे लोक येत आहेत, जे महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात, मध्य प्रदेश या सर्व भागातनं येत आहेत. आणि हे एक निमित्त साधून आम्ही हा एक देवाण ज्ञानाचा देवाणघेवाणाचा एक कार्यक्रम करत आहोत. त्यासाठी तुम्ही सर्वांनी आवर्जून या.
नमस्कार. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट हा एक एन जी ओ महाराष्ट्रीयन उद्योजकांच्या वाढीसाठी नेटवर्किंगच्या माध्यमातून कार्यरत आहे. साधारणपणे संपूर्ण महाराष्ट्रात आणि तीन राज्यामध्ये सहा हजारहून उद्योजक याने व्यापले आहेत आणि एकमेकांना व्यवसाय देणे आणि आपला व्यवसाय वाढवणे हा एकमेव उद्देश घेऊन वाटचाल करीत आहे. सातारा रिजन यामध्येही मोठ्या प्रमाणात काम करत असून सातारा रिजनमध्ये तीनशे मेंबर हे आपल्या व्यवसाय वाढीसाठी प्रयत्न करीत आहेत आणि त्या पद्धतीने आपला व्यवसाय वाढवत आहे. आपण जाणता की जे जसं देशाच्या सीमेवर आपला सैनिक देशाच्या संरक्षणासाठी जीवाची बाजी लावत आहे आणि आपलं मोठं योगदान देश सेवेसाठी करत आहे, त्याचप्रमाणे आपला इंजिनियर हाही राष्ट्रबांधणीसाठी मोठं योगदान देत असतो. आणि आपल्याला माहितीच आहे की पंधरा सप्टेंबर रोजी सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जन्म दिनानिमित्त आपण इंजिनिअरिंग डे हा साजरा करत असतो. आणि सातारा रिजन आणि वेबसाईट सेल या इंजिनिअर डेचे औचित्य साधून येत्या वीस सप्टेंबरला जिल्हा परिषद हॉलमध्ये आपण इंजिनियर डे साजरा करतो.
नमस्कार उद्योजक मित्रांनो, सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट आणि यामधीलच सातारा रिजन आणि वेबसाईट सेल दोन्ही मिळून इंजिनियर्स डेचे औचित्य साधून साताऱ्यामध्ये आम्ही एक फ्लॅगशिप इव्हेंट घेत आहोत. या इव्हेंटसाठी CREDAI, Builder Association of India, I I A, triple I D आणि बरेच असोसिएशन मधले सभासद उपस्थित राहणार आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील पाच स्पीकर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तसेच पुष्कर औरंगाबादकर सर टीम बिल्डिंग आणि लीडरशिप या विषयाबद्दल चांगलं मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि माननीय नामदार महेशजी शिंदे साहेब, उपाध्यक्ष कृष्णा खोरे विकास महामंडळ यांची उपस्थिती असणार आहे.
ज्यामध्ये तीनशे प्लस लोकांचा भिडे पूल आपण घेत आहोत. त्याचबरोबर सातारा रिजनचे दोनशे पन्नास प्लस मेंबर या भिडे पूलसाठी आणि या इव्हेंटसाठी उपस्थित असणार आहेत. पण या कार्यक्रमासाठी आवर्जून वेळ काढून नक्की उपस्थित राहावे.
सातारा विकसित होतोय I T park, tourism, manufacturing, infrastructure अशा बऱ्याच विविध क्षेत्रामध्ये साताऱ्याची प्रगती होत आहे. या सर्व ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला बिझनेसमॅन म्हणून ग्रॅब करायच्या असतील तर तुम्हाला कुठून तरी सुरुवात करावीच लागेल. यासाठीच आपण Saturday club global trust Satara region आणि वेबसाईट सेल मिळून आपण एक सॅटर्डे क्लबचा फ्लॅगशिप इव्हेंट घेत आहोत, म्हणजेच इंजिनियर्स डे सेलिब्रेशन. या इव्हेंटमध्ये आर्किटेक्ट्स, इंजिनियर्स, बिल्डर्स, डेव्हलपर्स आणि इतर क्षेत्रातील उद्योजक या इव्हेंटला येणार आहेत आणि इतर क्षेत्रातील one thousand plus business entrepreneurs या इव्हेंटला उपस्थित राहणार आहेत. तरी या इव्हेंटला सर्व उद्योजकांनी उपस्थित राहावे.